नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण चला ह्या लिंबाचं साधं सोपं असं हिरव्या मिरचीचं लोणचं बनवणार. लोणचं म्हणजे कसं, लिंब मिरची बनवल्या जाते. तर ते कसे, हे लिंब हे नाही, ह्या लिंबांचे चार खापा करायचे आहे. हे लिंब कापून घेणार आहोत, याचे चार खापा करणार आहोत आणि लिंबाचं लिंब मिरची बनवणार आहोत. अशी छान अशी मस्तपैकी हिरव्या लिंबाची लिंब मिरची म्हणजे लोणचं सारखाच प्रकार असतो तो, खायला ताजा ताजा आणि छान लागतो एकदम मस्त. असं हे मी लिंबाचं बनवत आहे. तर हे बघा, आपण प्रथम लिंब घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर ह्या हिरव्या मिरच्या आपण सगळ्या उभ्या अशा कापून घेणार आहे, देठ ना काढता, आणि लिंब असे कापून घेणार आहे चार फोडी फोडी करून. आणि चला मग त्याच्यात काय साहित्य टाकायचं आहे ते तुम्हाला दाखवत आहे. आणि साधं सोपं आपलं लिंबाचं हे साधं लोणचं करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, कसं साधं सोपं बनवत आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मैत्रिणींनो, आपण बघा जे लिंब घेतलेले होते ना, त्या लिंबाचे बघा असे बारीक बारीक असे चार चार खापा केलेले आहे. तर लिंबाचं लोणचं म्हणजे लिंबू मिरची आज बनवणार आहोत. तर तसेच छान छान अशा मस्त लिंबाचे चार खापा बनवलेल्या कापलेल्या आहेत. छान ताजे ताजे लिंब आहे. आणि हे बघा मैत्रिणींनो, छान अशा मिरच्या हिरव्या हिरवागार शेतातल्या अशा मस्त देठासहित अशा उभ्या कापलेल्या आहे. तर ह्या लिंबाच्या लोणच्यासाठी लिंब कापून घेतले आणि मिरच्या कापून घेतलेल्या आहे. त्याच्यासाठी थोडीशी पिवळी मोहरी डाळ घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे आणि लसण जिरे, लसूण निवडून आणि जिरे घेतलेले आहे. साधे सोपे असे आपण हे लिंबाचं लिंबू मिरची म्हणजे लिंबाचं साधं झटपट बनणार असं साधं लोणचं आपण बनवणार आहेत. आणि हे कमीत कमी 8 दिवस टिकतं आणि खायला बी खूप छान लागतं, टेस्टी लागतं डाळ भाताबरोबर आणि असं बी आपण पोळीबरोबर खाऊ शकतो. तर आज साधं सोपं आपण ह्या हिरव्या लिंबाचं असं लोणचं बनवणार आहोत. तर ते कसं बनवत आहे मैत्रिणींनो, तुम्ही बघा. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण साधं आणि सोपं तेल ठेवलेलं आहे. तर आता कढाई ठेवून आणि कढाई तेल टाकलेलं आहे. तर आता आपण ह्या तेलामध्ये फोडणीसाठी आपण जिरे आणि लसण टाकणार आहोत, चव यायला आणि छान असं लागण्यासाठी. आता हे छान असं हलवून घेणार आहोत. याला लय जाळायचं नाही, म्हणजे असं साधारण तडका द्यायचा.
साधं सोपं आपण आज बनवणार आहोत. ते कसं बनवते बघा आणि खायला इतकं टेस्टी लागतं मैत्रिणींनो. पोळी बरोबर खा, बाजरीच्या भाकरी बरोबर खा, छान असं मस्त हिरव्या लिंबाचं आणि लिंबू मिरची, हिरव्या मिरच्या आणि लिंबू कापलेले. तर चला आता याला छान असा तडका बसत आहे. हे बघा, कारण चांगला तडका बसल्यामुळे मग लिंब याचा अर्क उतरतो, लसणाचा अर्क उतरतो आणि खायला टेस्टी असे चांगलं असं लागतं, चवदार असं गावाकडचं साधं सोपं चपाट्याने असे घाई गडबडीच्या काळात बनवलं जाणारं हे साधं आणि सोपं असं हिरव्या लिंबाचं हे लोणचं. पिवळ्यांचं बी बनवतात, पिवळ्यांचं खूप बनवतात, पण कधी कधी लिंबाने पिकलं तर हिरव्या लिंबाचं बी बनवलं जातं. पण दोन प्रकारचे असं गोड आंबट बी बनवलं जातं आणि साधं असं सोपं नुसतं हिरव्या मिरच्या, मिरची लिंबू म्हणतात त्याला. तर बघा आता ही छान असं आता याच्यात मोहरी बी टाकलेले आहे आपण आणि हळद टाकत आहे. आता हे छान असं हलवून घ्यायचंय. आता हे आपण मस्त असं हलवून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता हे लिंब टाकणार आहोत. त्याच्यावरती आपण हे मिरच्या टाकलेल्या आहेत. आता छान असं आपण हलवणार आहोत आणि मैत्रिणी वरतून मीठ टाकणार आहे. हे बघा, असं मीठ टाकून द्यायचं वरतून आणि मस्तपैकी छान असं आता हे हलवून घ्यायचं असं ह्या प्रकारे असं. आणि पाणीचा एकही थेंब टाकायचं नाही, कारण आपण जे ते लिंब टाकलेले आहे कापून, त्या लिंबाचं सर्व पाणी रस त्याच्यात पडणार आहे. तर त्याच्यामध्ये पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही. खाली तेल राहणार आहे, पाणी वगैरे काही राहणार नाही. तर आता छान असं हलवून घेणार आहोत आपण हे. बघा मैत्रिणी, असं छान असं आपण हलवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण काय ठेवणार आहोत, झाकण ठेवणार आणि मस्त मंद आचरणावर हे शिजून देणार आहे. सगळा लिंबामधला रस उतरूपर्यंत हे शिजणार आहे. हे बघा, आता छान अशी याला उकळी येऊन द्यायची आणि थोडंसं जरा गरम झालं का खापा थोड्या मुरजायला लागल्या, म्हणजे शिजायला लागल्या का लगेच मंद गॅस करायचा आणि छान असं टेस्टी असं मस्त तोंडाला चव वाढवणारं असं आपण लिंबू मिरची बनवणार आहोत हिरव्या लिंबाची. तर बघा, ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, आज लिंबू मिरची मी कशी बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवा. पौष्टिक आणि चांगले असते खायला. तर हे लिंबू मिरची बनवून बघा, खाऊन बघा. तोंडाची चव वाढवणारी झणझणीत आणि चमचमीत अशी आज आपण लिंबू मिरची बनवत आहोत.
तर मैत्रिणी, आता आपण हे बघा याच्यावर झाकण ठेवणार आहोत. हे पहा कसं मस्तपैकी छान असं उकळत आहे. तर त्याच्यावर झाकण ठेवल्यावर मग लवकर छान असं मंद असं आणि छान शिजून जाईल. तर साध्या पद्धतीची आज आपण लिंबू मिरची बनवणार आहोत. कोणी वेगवेगळ्या पद्धतीच्या भरपूर असतात, तर आपली साध्या आणि सोपी. हे बघा मैत्रिणी, चला आता आपण बघूया झाकण काढून. हे बघा असं किती छान असं ह्या पद्धतीने ते शिजलेलं आहे. तर आता आपण पुन्हा एकदा असं चांगलं हलवून घेऊया. याच्यात पाण्याचा एकही थेंब न टाकता आणि असं मस्त आणि छान असं बघा किती छान असं लिंबू मिरची झालेली आहे. एकदम मस्तपैकी गॅस एकदम बारीक करून घ्यायचा. छान ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब. अशी लिंबू मिरची तुम्ही बनवून बघा आणि बरणे ठेवून द्यायची फ्रीजमध्ये, 8 दिवस तरी हे चालतं. आणि छान असं मस्तपैकी झटपट बनणारं आणि खायला टेस्ट असं आपलं लिंबू मिरची आता तयार झालेले आहे. तर हे बघा मैत्रिणी किती छानपैकी असं मंद मंद गॅसवर आपण अशी छान अशी बनवलेले आहे. हे बघा मिरच्या बी सर्व अशा शिजलेल्या आहे. लय जास्त बी नाही शिजवायच्या, एकदम अशा मिडियम मस्त शिजलेल्या आहे मिरच्या आणि लिंबाच्या फोडी बी अशा चांगल्या अशा शिजलेल्या आहे. त्याच्यात पाण्याचा एक थेंब ना टाकता असं आपण हे बनवलेलं आहे. तर ह्या पद्धतीने मैत्रिणी तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधं सोपे आपले आज लिंबू मिरची बनलेले आहे. तर ह्या पद्धतीने तर आता ह्या दिवसात कसे लिंब आलेले असतात, हिरव्या मिरच्या आलेल्या असतात शेतामध्ये आणि खायला बी चांगलं टेस्ट आहे आणि एकदम मस्त लागतं. तर असं झटपट आणायचं आणि बनवायचं, करून पाहायचं. कोणी याच्यात साखर बी टाकतं, कोणी बिना साखरेचं बी बनवतं, पण मी साधं आणि सोपं असं बनवलेलं आहे. तर चला आता आपण काढून घेऊ. डब्याला बी घाईच्या गडबडीत नेता येतं, डाळ भाताबरोबर बी खूप चांगलं लागतं, असं बी खूप चांगलं असतं, आरोग्याला खूप चांगलं असतं. ह्या लिंबामुळे काय होतं, आपली जी ओटीपोटीची चरबी असते ना, तर ही चरबी वितळल्या जाते. तर आपण असं लिंबू कोणी खाण्याला कंटाळा करतं, तर असं जेवणातून खाण्याला गेला पाहिजे आपल्या शरीरामध्ये, पोटात. तर याच्यासाठी कोणी असं लिंबाचं लोणचं करून ठेवतो 8 दिवस आणि ते खाल्ल्यामुळे आपल्या पोटाची चरबी थोडी वितळल्या जाते. तर ह्या पद्धतीचं तुम्ही असं करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आरोग्यासाठी बी खूप चांगलं असं हे लिंबू मिरची लोणचं आहे, साधं आणि सोपं. तर हे बघा मैत्रिणी, असं छान असं टेस्ट आपलं हे लिंबू मिरची लोणचं तयार झालेलं आहे. असं बनवून हे लोणचं बरणीत ठेवायचं मैत्रिणी, भरून बरणीमध्ये ठेवलं तर कमीत कमी 8 दिवस हे छान असं टिकतं.
खूप छान, पोटाच्या विकारासाठी तर खूप चांगलं हे लिंबू मिरची. कारण कसं आपल्या पोटाच्या विकारासाठी चरबी वगैरे, आपले शरीर जर जास्त असलं तर चरबी याने थोडी वितळल्या जाते लिंबाने. त्याच्यामुळे आपण असं नाही खात, कधी लिंबू पाणी पिऊ नाही शकत, तर असं आपण पोळीबरोबर बी खाऊ शकतो. तर बघा, त्याच्यासाठी मी हे असं लिंबू मिरची बनवून ठेवते आणि खाण्यासाठी खूप चांगले असते. तर बघा, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधं सोपं आपलं लिंबू मिरची लोणचं.